नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर eighth Pay Commission, आठवा वेतन आयोग, सरकारी नोकरदाराचा पगार दणदणीत वाढणार, आठवा वेतन आयोग लवकरच व कधीपासून लागू होणार याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता एकूणच ही केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा मंडळी, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, eighth Pay Commission, सरकारी नोकरदारांचा पगार दणदणीत वाढणार, आठवा वेतन आयोग लवकरच, कधीपासून लागू होणार? केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. कॅबिनेट बैठकीत आठव्या वेतन आयोगाला ग्रीन सिग्नल मिळाला आहे. आठवा वेतन आयोग लागू झाल्यास सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात वाढ होणार आहे आणि आठवा वेतन आयोगात या कर्मचाऱ्यांच्या पगारात किती वाढ होणार याबाबत माहिती लवकरच या ठिकाणी समोर येणार आहे. बघा, eighth Pay Commission update काय आहे. गेल्या अनेक दिवसांपासून सरकारी कर्मचाऱ्यांच्या मनात आठवा वेतन आयोग कधी लागू होणार असा प्रश्न सतत या ठिकाणी त्यांच्या मनामध्ये सतावत होता किंवा विचारत होते. दरम्यान आता लवकरच लवकरच आठवा वेतन आयोग लागू होणार आहे. कॅबिनेटचे कॅबिनेटने या आठवा वेतन आयोग लागू करण्यास मंजुरी देखील दिलेला आहे. बघा, अटल पेन्शन स्कीम, दररोज दररोज सात रुपये गुंतवा आणि महिन्याला पाच हजार रुपये पेन्शन मिळवा. या अटल पेन्शन योजना नेमकी काय आहे? मंत्री अश्विनी वैष्णव यांनी याबाबत पत्रकार परिषद घेऊन माहिती दिलेली आहे. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात भरघोस वाढ होणार आहे. आठवा वेतन आयोग लागू झाल्यास कोणत्या कर्मचाऱ्यांना फायदा होणार याबाबत कोणतीही माहिती अजून समोर आलेली नाही. याबाबत माहिती लवकरच या ठिकाणी सांगण्यात येईल. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी पोस्ट ऑफिस स्कीम, दर महिन्याला पाच हजार रुपये गुंतवा आणि आठ लाख मिळवा, पोस्ट ऑफिसची ही भन्नाट योजना. याआधी केंद्रीय कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार पगार मिळत होता आणि दोन हजार चौदामध्ये सातव्या वेतन आयोगाची घोषणा झाली होती. दोन हजार सोळामध्ये हा वेतन आयोग लागू करण्यात आला होता. तर दर दहा वर्षांनी दर दहा वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू केला जातो. दरम्यानच आता आठवा वेतन आयोग लागू करण्याची घोषणा ही या ठिकाणी करण्यात आलेली आहे. बघा, एकूणच कशा पद्धतीने या ठिकाणी हा जो अपडेट आहे, अपडेट एकूणच आयोगांसाठी व आठव्या वे वेतन आयोगांसाठी हे अपडेट आहे. इथेही तुम्ही पाहू शकता अपडेट काय आहे. बघा, प्राप्त माहितीनुसार केंद्रीय मंत्री केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिलेल्या माहितीनुसार सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग म्हणजेच आठवा वेतन आयोग लागू करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. आणि या निर्णयामुळे आता केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिनांक एक एक दोन हजार सव्वीस पासून नवीन वेतन आयोगाचा म्हणजे न्यू पे कमिशन लाभ मिळणार आहे. केंद्रीय कामगार युनियनची बऱ्याच दिवसांपासून आठवा वेतन आयोग लागू करण्याची मागणी होत होती. सदर मागणीस अखेर आज रोजी मंजुरी देण्यात आलेली आहे. नवीन वेतन आयोग समितीची स्थापना करण्यास सदर निर्णयानुसार मंजुरी देण्यात आलेली आहे. सातवा वेतन आयोगाचा कार्यकाल हा दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत असल्याने दिनांक एक एक दोन हजार सव्वीस पासून नवीन वेतन आयोगानुसार वेतन लागू करण्याबाबत आठवा वेतन आयोग समितीची स्थापना करण्यास मंजुरी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. बघा, किमान मूळ वेतनात वाढ. आठवा वेतन आयोगानुसार किमान मूळ वेतन हे एकूणच पंचवीस हजार सातशे चाळीस रुपयापर्यंत वाढू शकते आणि याशिवाय पेन्शनमध्ये देखील वृद्धी होणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही आत्ताची मोठी खुशखबर आहे. नवीन वेतन आयोग लागू करण्यास केंद्र सरकारची मंजुरी मिळालेली आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.